बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी अंबडवासियांचे धरणे आंदोलन. बिहार येथील महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी अंबड अंबड शहरातील तहसील कार्यालयासमोर दिनांक बारा मार्च रोजी अंबडवासियांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला सहभागी झाल्या होत्या. दरम्यान, आंदोलकांनी तहसीलदारांना निवेदन सादर केले आणि आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधले.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाबोधी मुक्त, महाबोधी मुक्त विहार, महाबोधी मुक्त विहार मुक्त होत कसं नाही, होत कसं नाही?
बोधगया येथील बौद्ध महाविहार मुक्त, बोधगया येथील बौद्ध महाविहार मुक्त. अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही?
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे,
बोधगया येथील बौद्ध महाविहार हे मुक्त झालं पाहिजे. ह्यासाठी संबंध भारतातून एकशे सत्तेचाळीस देशातून बौद्ध अनुयायी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि केंद्र सरकारला आम्ही सांगू इच्छितो, हे सरकार तुमच्या ताब्यामध्ये आहे, तुमच्या ताब्यामध्ये जे जे आहे ते कृपया भांडणं लावायचं काम करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याचा त्याचा धर्म ज्याला त्याला लखलाभ दिलेला आहे, घटनेमध्ये ज्यांना त्यांना स्वतंत्र दिलेलं आहे, त्यांना त्यांचा ज्याचा धर्म लखलाभ आहे. आम्ही काही कोणाच्या धर्मावर ताबा करत नाहीत किंवा आम्ही कोणाला विरोध करीत नाहीत, परंतु जे बौद्धांची अस्मिता आहे, बोधगया येथील बौद्ध महाविहार हे मुक्त झालं पाहिजे, बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे, किंबहुना भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात द्यावा किंवा भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावा. बौद्ध अनुयायाचा संयम नितीश सरकारनं बघू नये. आज शांततेच्या मार्गाने वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, हे राज्यामध्ये अगदी शांततेच्या मार्गाने आज आंदोलन सुरू आहे. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांनी हाक दिलेले आहे की आपण शांततेच्या मार्गाने हे आंदोलन अधिक तीव्र करायचं आहे. माझी बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आपण प्रशासनाला ह्या निवेदनाच्या माध्यमातून आपण आज निवेदन दिलेलं आहे. आज वंचित बहुजन आघाडीचे आमच्या जिल्ह्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष माननीय सतीशराव खरात, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष किशोर तुपे, घनसावंगीचे भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष आदरणीय राजकुमार खरात, घनसावंगीचे वंचितचे तालुका अध्यक्ष समाधान तोडके, भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ आदरणीय दिलपाक सर, त्यांचे सर्व टीम, माझ्या भगिनी सर्व महिला भगिनी गाडेकर सर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आज तुम्हाला आवाहन करू इच्छितो की यापुढे जर बोधगया महाविहार मुक्त झाला नाही तर वंचित बहुजन आघाडी असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, हे अधिक तीव्र आंदोलन करू, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने परमेश्वर खरात. बोला.
तथागत गौतम बुद्ध यांचा जो विहार आहे बिहारमध्ये बुद्धगया या ठिकाणी, तर तो सध्या ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. तो बौद्धांच्या आणि भिक्खूंच्या ताब्यात द्यावा अशी या ठिकाणी आम्ही सर्व आंबेडकर वासीय उपासक व उपासिका यांनी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर ते मुक्त व्हावं एवढीच इच्छा आहे व आमचं विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं, भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावं, एवढीच आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत. जय भीम.
मला एक सांगा, आज आपण आंदोलन केलं, हे किती एक दिवशी होतं का अर्धा दिवशी होतं?
हे हे आंदोलन एक दिवसीय होतं आणि धरणे आंदोलन होतं. यापुढे आम्ही शांततेच्याच मार्गानं यापुढे मोठं आंदोलन करू की जे को जालना जिल्ह्यात होणार नाही असं आंदोलन आम्ही या ठिकाणी अंबडमध्ये करू, एवढंच आमचे इच्छा आहे.
म्हणजे तुम्हाला हे सांगायचं की प्रशासनाने जर वेळीच दखल घेतली नाही तर या पुढचं आंदोलन, येणारं आंदोलन हे तीव्र असेल अशी बिलकुल. या इशारा असा या प्रशासन आहे, म्हणजे माध्यमाच्या माध्यमातून.
हो, बिलकुल बिलकुल. प्रश प्रशासनानं जर दखल घेतली नाही तर आंदोलन तीव्र व शांततेच्याच मार्गाने राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगत आहे.
आपलं नाव?
चंद्रकांत दिलपाक, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक, जालना जिल्हा, तसेच भारतीय बौद्ध महासभेचा सदस्य. जय.
रोल.
प्रथम सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी भारतीय बौद्ध महासभेची सदस्य आहे, रमाई प्रतिष्ठानची पण सदस्य आहे. आज हे धरणो आंद धरणे आंदोलन जे झालेलं आहे ते महाबोधी बौद्ध विहारासाठी आहे आणि आम्ही सर्वजण अंबडवासी हे सामील झालेलो आहोत आणि आम्ही हे धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने पार पाडलेलं आहे. यापुढे जर हे आंदोलन शांततेच्या मार्गाने नाही जरी झालं तरी आम्ही निषेध करून पुन्हा पुन्हा याचा पाठलाग करत राहू आणि आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका इथे जमलेला सर्व आमचा बौद्ध समाज आम्ही हे आंदोलन करत राहू. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की जर आपल्याला सहजासहजी कुठल्या गोष्टी मिळत नसतील, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यापैकी एक मंत्र आहे की आम्ही हे संघर्षाच्या मार्गाने, शांततेच्या मार्गाने बौद्धगयाचं बौद्ध विहार आमच्या भिक्खूंच्या आणि बौद्ध उपासकांच्या ताब्यात दिलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
आपलं नाव?
माझं नाव सविता रमेश वाघमारे, मी राहणार अंबड, भारतीय बौद्ध महासभेची मी महिला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. माझे नाव ज्योती सुनील खरात, भारतीय बौद्ध महासभा महिला विभाग जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी अंबड शहरामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भामध्ये सर्वच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्व संघटनामार्फत या ठिकाणी तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले की फक्त आमचा हक्क एवढाच आहे की महाबोधी विहार जे आहे मनुवादी जे अतिक्रमण ते हटवण्यात यावं आणि जे बौद्धांचं आहे ते बौद्धांनाच द्यावा देण्यात यावं, ह्याच आमच्या माफक अपेक्षा आहेत. आणि जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्याप्रमाणे तो रद्द करण्यात येऊन महाबोधी विहार हे हिंदूंच्या तावडीतून मुक्त करून ते फक्त आणि फक्त बौद्धांच्या ताब्यात द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे. नमो बुद्धाय. जय ज्योती सुनील.
आपलं नाव?
हे महाबोधी महाविहार मुक्ततेचं आंदोलन आम्ही धरणे आंदोलन आम्ही अतिशय शांततेनं पार पडलेलं आहे. नुकतंच आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना यासंबंधीचं निवेदन सादर केलेलं आहे आणि खरोखरच महाबोधी महाविहार हे ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त व्हायलाच पाहिजे. मी स्वतः जाऊन तिथं ती परिस्थिती पाहिलेली आहे. बा त्या दा महाद्वाराच्या समोर अतिशय वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे मंदिरं तिथं उभारलेले आहेत आणि बौद्ध धर्माच्या या अतिशय पवित्र स्थळावर कब्जा करण्याचा प्रयत्न चालू आहे. हा क जो प्रयत्न आहे तो आपण सर्वांनी हाणून पाडला पाहिजे. अतिशय हे हीनकृत्य तिथं चालू आहे. सर्वांचे मी आभार मानतो. जय भीम.
आपलं नाव?
मी शिवाजी गाडेकर, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध.